दौंडमध्ये सर्व समाज बांधवांच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. मसाजोग येथील स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि धनंजय मुंडे यांना सह आरोपी करून अटक करण्याची मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली. तसेच परभणी येथे पोलिसांच्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्या दोषी पोलिसांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आणि महापुरुषांवर अभद्र वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरवर कारवाई करावी आणि औरंगजेबाचे कौतुक करणारे अबू आझमी यांच्यावर देखील कारवाई करण्याची मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
अखंड हिंदुस्थानाचे दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जे स्वाभिमानी स्वराज्य घडवलं, त्या स्वराज्यात ज्या प्रकारे कृत्य घडतात आहेत, निर्घृणपणे हत्या असेल, पुरुष बाकी कुठल्याही आंदोलनामध्ये बळी जात असतील आणि महापुरुषाबद्दल जाणीवपूर्वक काय अपशब्द वापरले जातात, त्याच्यामुळं कुणाच्या राजकीय कुठल्या जातीला काय फायदा होतोय पेक्षा ज्या महापुरुषांनी आपल्याला स्वाभिमानी जगण्यासाठी जे निर्माण अशा महाराजांचा अपमान कितपत योग्य आहे, या सतत बोलण्याच्या अवमानाला सरकारने कायमस्वरूपी अजामीनपात्र गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कठोर कठोर कारवाई करायचा असा एक कायदा पारित केला पाहिजे. आणि येणाऱ्या काळात कुणीही कुठल्याही महापुरुषावर बोलताना दहा वेळा नाही तर पन्नास वेळा विचार केला पाहिजे. ज्या महाराष्ट्रात महाराजांनी जन्म करून अखंड हिंदुस्थानाला स्वाभिमान दिला, त्याच महाराष्ट्रात अशा प्रवृत्तीचे लोक राहतात, ह्याचा आम्हाला अत्यंत खेद व्यक्त होतोय. त्यामुळं एक मोठ्या भावाच्या भूमिकेतून मराठा समाजाने सर्व समाजातील बांधवांना बोलून, सगळ्या सामाजिक संघटनांना बोलून, दौंडकर नागरिकांना बोलून इथं आत्मक्लेश आंदोलन केलं की बाबा महाराज तुम्ही आता आम्हाला माफ करा, तुम्ही दिलेल्या स्वराज्याचा आज जो तो प्रत्येक आपापल्या परीने गैरफायदा घेतोय, याचा आम्ही धिक्कार करतो आणि तुम्ही दिलेल्या स्वातंत्र्याचा जो अपमान होतोय त्याबद्दल आम्ही क्षमा मागतो आणि माफी मागतो. यासाठी आत्मक्लेश आंदोलन इथं केलं. आपल्या सगळ्यांच्या वतीने या आंदोलनाला योग्य ती दिशा मिळाली आहे आणि आपलं म्हणणं शासन दरबारी आपण पाठवलं, त्याच्या योग्य ते शासन दरबारीने तो न्याय घ्यावा आणि त्वरित या सगळ्या गोष्टी अंमलबजावणी करावी अशी आपल्या सगळ्यांच्या वतीने मी तिथं इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Pawan Salve, Zoom on news, Daund.